शिरपूर तालुक्यात बिबट्याचा धुमाकूळ, मेंढपाळांच्या मेंढ्या केल्या फस्त, गावात भीतीचं वातावरण. शिरपूर तालुक्यात बिबट्याचा धुमाकूळ, मेंढपाळांच्या मेंढ्या केल्या फस्त, गावात भीतीचं वातावरण. तसेच शिरपूर तालुका कापूस, केळी आणि ऊस शेतीसाठी प्रसिद्ध आहे. या तालुक्यात आता बिबट्याचा दहशतीने भीतीचं सावट पसरले आहे. तसेच अंतुर्ली, टेकवाडे, टेंभे, वनावल, बोरगाव, जातोडे, चांदपुरी या गावांच्या शिवारात बिबट्याने अक्षरशः कहर माजवला आहे. शेळ्या, वासरं आणि जनावरांचा बळी घेतल्याने शेतकरी आणि मजूर वर्ग दहशतीत आहे. ग्रामस्थांचा संताप सवाल, वन विभाग बिबट्याच्या हल्ल्याची वाट पाहतोय का? काही ठिकाणी पिंजरे लावले असले तरी ते अपुरे ठरत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या आहे. बिबट्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची आणि रेस्क्यू पथक तातडीने पाठवण्याची मागणी स्थानिक सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी केली आहे. वन विभागाने तातडीने कारवाई केली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. Mdtv news तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.
बोला, काय मागणी आहे तुमच्यावाली?
विठ्ठल हरी कोरडकर, गाव आरावे, शिंदखेडा तालुका, अ, जिल्हा धुळे. तर आमचे म- बिबटे आलं होतं अ, बोरगाव शिवारात.
कुठल्या गावात?
बोरगाव शिवार.
तर रात्री येऊन सनी अ, बाकी मेंढ्या घेऊन गेले आहेत आणि दोन मेंढ्या जागेवर ठार केलेल्या आहेत. तर तिथं आमचे लहान लहान बाळं बी आहेत, माणसं आहेत, बाया आहेत. तर आम्हाला खूप भीती वाटते. तर आज रात्री बी एक एक वाजेनंतर आलं होतं, स्वतः मी उभा राहिलो. तर अ, एक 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 वाजेनंतर आलं तर आम्ही बॅटरिंग चमकवल्या तर ते पळालं तिकडं.
बरं, सरपंच साहेब, आपण काय म्हणणार याबाबत?
आता आज आम्ही वनक्षेत्रपाल यांना निवेदन दिलेलं आहे सरपंच सेवा महासंघाकडून. तर पूर्ण शिरपूर तालुक्यातल्या बऱ्याच गावांमध्ये मागील एक महिन्यापासून बिबट्यांचा संचार मुक्तपणे चालू आहे. काही प्रमाणात वन विभागाने उपाययोजना केल्या आहेत, पण जशा पाहिजे तशा उपाययोजना होत नाही आहे, पिंजऱ्यांची वाढ होत नाही आहे आणि या गोष्टीला सिरियसली जास्त घेतलं जात नाही आहे. तर आत्ता जर काल परवा जातोड्या बोरगाव शिवारामध्ये हे स्वतः मेंढपाळ आहेत, यांच्या चार पाच मेंढ्याही फस्त केल्या त्यांनी आणि यांच्या लहान लहान मुलं आहेत, त्या मुलांना ते रात्रभर झोपले नाही. तर असं हे भीतीचं वातावरण आहे ना. आमच्या परिसरामध्ये मजूरसुद्धा भेटत नाही, कारण की एवढ्या जबरदस्त दहशत झालेली आहे बिबट्यांची, तर मजूर यायला घाबरत आहे. तसेच स्वतः शेतीमालक जे आहेत ते सुद्धा जायला घाबरत आहे. आणि आता कापूस वेचणी, मका बरेच कामं चालू आहेत, पण या अशा बिबट्याच्या मुक्त संचारामुळे ब भरपूर दहशतीचे वातावरण आहे. आम्ही वन संरक्षण अधिकाऱ्या यांनासुद्धा पत्र पाठवतो आहे, तर वरूनसुद्धा थोडा स्ट्रिक्टली या गोष्टीवर उपाययोजनासाठी इकडं त्यांना अ, वन अधिकाऱ्यांना तसा सूचना द्यायला पाहिजे आणि पूर्ण वन विभागांना आम्ही सरपंच सेवा महासंघ शिरपूरतर्फे खूप खूप नम्र विनंती करतो की आपण थोडं सिरियसली घेऊन जास्त गस्त वाढवा, जास्त पिंजरे वाढवा व आपले संपर्क नंबर सर्व तालुक्यामध्ये देऊन ठेवा किंवा असं नाही झालं तर आम्हाला याच्या पुढे तीव्र आंदोलन छेडावं लागेल.